हा बघा आपला कांदा मस्त झाला, एक दोन महिन्याचा झालाय आणि त्याला औषध व्यवस्थित फवारले, खुरापणी व्यवस्थित केली म्हणून आपला हा कांदा छान आलाय. आणि तुम्हाला दाखवते आपला कांदा कसा आलाय तो. हा बघा कसा कांदा झालाय, आहे का नाही एकच नंबर. खूप मेहनत करावी लागते हो तेव्हा हे कांद्याचं पीक येतं. पण आता बाजाराचं काय माहिती, बाजार आपल्याला कसा सापडू नाही तर सापडू नाही. आपण आता काय शेतकऱ्यांची मेहनत ही काय आता करावंच लागणार आपल्याला, हाही आपला माल म्हणल्यानंतर. आणि त्याच्यामध्ये पण ही पहा अशी कामिनीची झाडं लावून दिलेली आहे. ही पण आता एक दोन महिन्यांनी आपली कापायला येईल. आणि ह्याला पण बाजार वर्षभर तसाच असतो. पहा दोन्ही साईडने अशी कामिनी आहे आणि आपली शेजारी फ्लावरच्या शेजारी पण हा कांदा आहे, फ्लावर. ही बघा मेथीची भाजी आता दोन दिवसांनी आपली मेथीची भाजी काढायला येणार आहे.
काहीतरी टाकायचं आपलं. फ्लावरला शपथ लावा, बाजार लावू नका.
आणि हा बघा मेथीचा प्लॉट
काय त्याला बळ लागत आहे?
पूर्ण इकडं.
तुमची गाडी येईन जागेवर, तुम्हाला व्हायची गरज नाही.
हा बघा फ्लावरला आपला राखान कसा आहे, राखणदार राखण कर रे नीट रे बाबा आपल्या फ्लावरचं. आणि ही पहा किती छान पैकी फ्लावर आलेली आहे. हा बघा आपला फ्लावरचा प्लॉट, एक पंधरा दिवसाची फ्लावर झालेली आहे. आणि पहा किती सुंदर झाड आलेली आहे, झाड झाड. आणि ही बघा कशी आहेत. अरे काय तुम्हाला म्हणू फ्लावरचे वाट लावसाल. आता पंधरा एक अठरा दिवसाचं झालेलं आहे. आणि त्याच्यात असे बघा मुळे लावले साईड. कसा वाटतो पालक पहा. आणि कोथिंबीर
नको ना.
ही पहा गावरान कोथिंबीर, ही पण पंधरा दिवसाची झाली. गावरान माल आहे आपल्याकडं, असा इलायती इलायती आपण काही खात नसतो. ही बघा कामिनी, आपण दोन एकर कामिनीच लावून दिलेत. भाजीपाल्याला जास्त वेळ कुणाकडं असतो म्हणून कामिनी लावलीत. पहा कशी आहे आपली कामिनी.
किडे त्याला लई.
खाली पडतोय ना
हम्म.
एक काढून बघ ग.
आणि दोन महिन्यात गंमत मग.
हा बघा मोत्या, ही बघा स्वीटी
किती इकडे इकडे.
मग तिथं लोळा आहे का बाजू?
हा.
आणि हा रोक्या. पा कशी मागं लागत हाय का काय यांना? अरे घरी चला रे सगळ्यांनी. रोक्या रोक्या तू पण चल घरी चल. ओक मोत्या कसा शहाण्यागत घरी चालला आपला. मोत्या शहाणा आहेस ना तू, चल तू चल पुढं, मग ते ही मागं चलतीन तुझ्या. चल स्वीटी तू चल, तू पण चल स्वीटी ऐक. ही बघा कामिनी, आपण दोन एकर कामिनीच लावून दिलीत. भाजीपाल्याला हो जास्त वेळ कुणाकडं असतो म्हणून कामिनी लावलीत. पा कशी आहे आपली कामिनी.